हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, पण पुढे जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नाही आणि जे मला नवीन पाहत आहेत आणि रोज व्हिडिओ बघतात तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जावा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुमच्या मोबाईलवरती येतील आणि तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहता येतील. आणि आज मी तुमच्याबरोबर एक मस्त अशी झटका रेसिपी शेअर करणार आहे आणि रेसिपीबरोबर मी माझं night routine जे आहे तेही शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करूया. तर आता तुम्ही बघितलंच की मी तुम्हाला भिजवलेले कडधान्य दाखवले, त्याच्यामध्ये वाटाणे होते, चवळी, चणे, मूग असं मी सगळं भिजायला घातलेलं. आणि मटकी जी होती मोड आलेली, तर ती मटकी माझ्याकडे नव्हती म्हणून मी विकत आणलेली होती. तर ती अर्धी वाटी मटकी आहे, एक छोटी अर्धी वाटी. आणि आता जे कडधान्य भिजवलेलं होतं ना, तर ते मी चांगलं धुतलं आणि एका भांड्यामध्ये काढून घेतलं. आता मला जेवढं लागणार आहे तेवढंच घेतलेलं आहे, बाकीचं मी ठेवलेलं आहे त्या टोपल्यामध्ये, जे माझ्या पाठीमागं टोपलं दिसतंय ना, तर त्याच्यात आहे. आणि आता हे सगळं मी भात आणि ते कडधान्य मिक्स केले, हळद मीठ घातलं आणि भाताबरोबर कुकरला लावलेलं आहे. तर ह्याच्या आता 2-3 शिट्ट्या मी काढणार, तोपर्यंत आपल्याला ह्याचा मसाला बनवायचा आहे. पण रेसिपी काय आहे, झटका रेसिपी तर सांगितलं, रेसिपी आपली आहे मिसळची. आणि तुम्ही याला काळ्या मसाल्यातली सुद्धा मिसळ म्हणू शकता किंवा मग एकदम स्मोकी फ्लेवरची रेसिपी मिसळ आहे ही आणि खूप छान बनते. आपल्याला स्मोक द्यायचा नाही, पण स्मोकी फ्लेवर कसा येईल आपल्या मिसळीला ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि खूप एकदम भारी रेसिपी आहे, नॉनव्हेज जे खातात त्यांच्यासाठी तर एक नंबर आहे. तर इकडे मी जाळीवरती 3 कांदे भाजायला ठेवलेले आहेत. आता हे मीडियम साईजचे आहेत म्हणून मी 3 घेतले, मोठे तुमच्याकडे असतील तर तुम्ही 2 ठेवले तरी चालतील. तर आता कांदे तर भाजताय तोपर्यंत मी जे दुपारी भांडी घासलेली होती ती तशीच किचनवरती होती. तर म्हटलं की चला कांदे भाजताय तोपर्यंत भांडी पण लावून घेते मांडणीवरती. आणि एवढं जे आहे भिजवलेलं तर स्प्राऊट तर ते ठेवलेलं आहे. तर हे मी स्प्राऊट मेकरमध्ये ठेवणार मोड आणण्यासाठी आणि बाकीचं मी कुकरमध्ये टाकलेले आहेत शिजायला. तर आता कांदे पण छान भाजलेत. आता कांद्यांना थोडं साईडला करून मी त्याच्यावरती खोबरं पण ठेवलं आहे. खोबरं जास्त घ्यायचं नाही, थोडं घ्यायचं, पण भाजूनच घ्यायचं आहे आपल्याला. आणि जेव्हा आपण कांदे आणि खोबरं असं भाजून घेतो ना जाळावरती, तर त्याला एक स्मोकी फ्लेवर येतो आणि खूप छान टेस्ट येते. आता एवढंच फक्त काय होतं की तुमचा जो मसाला आहे तो काळा तयार होतो, म्हणजे काळ्या रंगावरती, कारण आपण हे भाजलेलं आहे. आणि जो कांद्या कसे आपण कांदे भाजतोय ना तर त्याच्यावरती जो काळा भाग दिसतोय ना तुम्हाला, तर फक्त आणि फक्त तेवढंच काढायचं आहे, बाकी जास्त आपल्याला करपलेलं वगैरे काढायचं नाही. आता खोबरं जर तुमचं जास्तीचं जर करपलं असेल, भाजलं असेल तर ते तुम्ही थोडंसं काढू शकता, नाहीतर मग जास्त करपट झालं तर मिसळला चव येणार नाही. तर आता याच्यामध्ये मी मसाल्यात कांदा, खोबरं, लसूण आणि अद्रकचं वाटण करून घेतले थोडं पाणी घालून. आणि आता आपली जे आपण शिजायला ठेवलेलं मिसळ बनवण्यासाठी धान्य, कडधान्य, तर ते आता शिजले की नाही ते बघूया. तर भात पण मी लावलेला बरोबर त्याच्या, कारण दोन्ही एकदम होतं, वेळ आपला वाचतो. तर आता मला टेन्शन असं होतं की मी त्याच्यामध्ये चणेसुद्धा भिजायला घातले होते, चणे, चवळी, वाटाणे आणि मूग एवढे भिजायला घातलेलं. तर आता मूग आणि मटकी तर पटकन शिजते, वाटाणे पण शिजतात आणि चवळी भिजवलेली असली की ती पण पटकन शिजते. पण म्हटलं की चणे शिजतायत की नाही याचं मोठं टेन्शन होतं. मी पहिल्यांदा चणे शिजलाय की नाही ते बघितलं, पण चणेसुद्धा खूप छान नरम शिजले होते. तर चला आता आपण मिसळ बनवूया. मिसळ म्हणलं की तेल हे आलंच जास्त, आणि कारण मिसळीवरती तरी नसेल तर मग मिसळ काय कामाची, असं असतं. तर मिसळीवरती कट येणं खूप महत्त्वाचं असतं, त्याच्यामुळे मी थोडं जास्तीचं तेल घातलं आणि तेल तापल्यानंतर एक तेजपत्ता आणि अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. आणि आता बस आपल्याला हे जे वाटण आपण केलेलं आहे ते घालायचं आहे आणि फक्त भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामधला कांदा खोबरं तर भाजलेलंच आहे, फक्त लसूण आणि अद्रक थोडंसं भाजलं की आपला मसाला भाजला. आणि आपण वाटण वाटताना थोडंसं पाणी घालतो तर ते आपल्याला सगळं आटवून घ्यायचं आहे. आणि आता इकडे आपला मसाला छान भाजला आहे, तेलही सुटले. तर आता मसाल्यामध्ये मी घरचं जे कांदा लसूण मसाला असतो तर तो घातलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर आणि दुसरा कुठला असेल तर घातला तरी चालेल, किंवा मग तो पण नसेल तर तिखट मिरची पावडर असते ती घाला. त्याचबरोबर मी कश्मीरी लाल मिरची पावडर घातली कलर यायसाठी, आणि 2 चमचे मी मिसळ मसाला घातलेला आहे. बस एवढंच घातलेलं आहे. आता हे छान असं आपल्याला 2 मिनटं 1 मिनटं भाजून घ्या. छान असं भाजलं की मग नंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर तुम्ही बघू शकता छान व्यवस्थित भाजले, कढईला बिलकुल चिटकत नाही आहे, वेगळा झाला आहे मसाला कढईपासून. कारण मिसळ म्हटलं ना की तरी सुटलीच पाहिजे, त्याच्यामुळं आपल्याला हा मसालासुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर आता मसाला भाजला आहे, आपण हे शिजवलेलं जे आहे ते सगळं ओतून घ्यायचं. तर मिसळ म्हटलं की आपल्या डोक्यात ना मिसळ करायची म्हटलं की लगेच मटकी येते आणि आपण पटकन झटकेपट मटकीची मिसळ बनवतो. पण मी पण बनवते, पण आज मला असं वाटलं की चला आपण आज मिक्स कडधान्याची मिसळ बनवूया. आणि ही सुद्धा मिसळ खूप छान आणि टेस्टी लागते, एकदा नक्की करून बघा. तर गरजेनुसार पाणी घातलं आहे आणि त्याचबरोबर मी एक छोटा चमचा गरम मसाला घातला आणि मीठ पण घातले. आता शिजवताना सुद्धा मी मूग मटकी जेव्हा मी शिजवली तेव्हा सुद्धा मीठ घातलेलं, आत्ता मी बेतानच मीठ घातले. तुम्हीही तसं कराल तर व्यवस्थित काळजी घेऊन घाला. आता मिसळ आपली छान होऊन द्यायची आहे मस्त.
उकळी येईपर्यंत फास्ट गॅस ठेवायचा आणि नंतर स्लो गॅस करून चांगली होऊन द्यायची. आता मिसळ होते तोपर्यंत म्हटलं चला किचन ओट्यावरती पसारा पडला होता, भांडी पडलेली स्वयंपाकाची, चहाची वगैरे, तर म्हटलं ती पण घासून घेते, म्हणजे कसं नंतर जास्त लोड येणार नाही भांड्याचा. आणि आज मला जास्त स्वयंपाक नव्हता करायचा, कारण आज मी तुम्हाला जसं दाखवलंच की आज मी फक्त मिसळ केली आहे आणि मिसळ पाव असतो, त्याच्यामुळे आज जास्त राडा नव्हता, त्याच्यामुळे मला पण आज जरा बरं वाटलं. आणि इकडे आपली मिसळ एकदम तयार आहे. कट बघू शकता तुम्ही, तरी बघू शकता एकदम मस्त आले आहे, लाल भडक अशी मिसळ झाली आणि एकदम झटका मिसळ झालेली आहे. तर आता प्लेटमध्ये पण तुम्ही बघू शकता एकदम छान आणि तरीदार चविष्ट अशी मिसळ तयार आहे आपली. स्मोकी फ्लेवरची मिसळ तयार आहे, एकदम मस्त आणि छान लागते, एकदा नक्की करून बघा. आणि मिक्स कडधान्याची जर तुम्ही मिसळ कधी केली नसेल तर नक्की नक्की करा, एकदम भारी लागते मिसळ. मटकीचीही छान लागते, मी सुद्धा बनवते, पण त्याचबरोबर कधीतरी तुम्ही ही सुद्धा मिसळ बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर कशी वाटली मिसळ मला सांगायला अजिबात विसरू नका. आता चला आम्ही एकदम ताव मारतो आणि नंतर तुम्हाला मी माझं नाईट रुटीन आता दाखवते. तर आम्ही मस्त असं जेवलो वगैरे, मिसळ पण खूप छान झालेली. आता बारी आहे किचन ओटा सावरण्याची. तर तेच मी तुम्हाला म्हटलं की माझं night routine जे आहे तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर जेव्हा आपल्याला किचन स्वच्छ कसा मिळतो तर ते मी तुमच्याबरोबर आज थोडक्यात शेअर करणार आहे. म्हटलं चला आज तुमच्याबरोबर थोडं थोडक्यात का होईना night routine शेअर करूया. तर जेवण झाल्यानंतर तर आता मी की जे आपली खरकटी वगैरे भांडी असतात तर त्याच्यातलं सगळं पहिल्यांदा खरकटी भांडी मी पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि जेवढं काय खरकटं निघालेलं असेल तर ते ह्या दुधाच्या पिशव्या आहेत तर त्या मी इथे भिंतीवरती लावून ठेवलेल्या असतात, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर त्याच्यात सगळं खरकटं भरते आणि मग कचऱ्याच्या डब्यात टाकते. त्याच्यामुळे काय होते, कचऱ्याचा डबा जो आहे तोही स्वच्छ राहतो, जास्त खराब होत नाही. नाहीतर आपण कचरा असाच टाकला म्हणजे ओला कचरा तर कचऱ्याचा डबा खूप जास्त खराब होतो आणि वाससुद्धा येतो आणि रोज क्लीन करावं लागतं. आणि असं पिशवीमध्ये टाकलं तर रोज क्लीन करावं लागत नाही. तर आता मी भांडी घासायला सुरुवात केली आणि दूध पण गरम करायला ठेवले, तसं तुम्ही बघितलंच असेल. तर दूध गरम करणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर नाही केलं तर सकाळपर्यंत त्याचं दहीच लागतं मग. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर दुधाची काळजी जास्त करून घेतली पाहिजे, 2-3 वेळा दूध गरम केलं पाहिजे. तर भांडी घासून झाली, आता ही भांडी सगळी मी मांडून घेणार. मी भांडी घासली ना तर किचनवरच पालथी अशी घालते, त्याच्यामुळे काय होतं सगळं पाणी निघून जातं. मी काय जाळी वगैरे घेतली नाही किंवा मग मी जाळीमध्ये भांडी ठेवत नाही घासून धुवून झाल्याच्यानंतर, घासून वगैरे धुवून झाल्या, कारण मला ना ते पसारा वाटतो. कारण जाळीमध्ये भांडे टाकलं की आपल्याला खूप कंटाळा येतो, मग आपण भांडी मांडायचा पण कंटाळा करतो आणि ते जाळं तसंच किचनवरती मग राहतं. आत्ता मांडू मग मांडू करत करत मग ते राहतंच, म्हणून मी ती घेतलंच नाही जाळं. आणि भांडी घासून झाली, धुतली की मी किचन ओट्यावरती पालथी घालते, मग त्याचं पाणी निघून गेलं की मी पुन्हा मग मांडणीवरती मांडून देते.
काय माझ्याकडे काय ट्रॉयल्या वगैरे काय नाही आहेत, मान्य आहे, त्याच्यामुळे काय एवढा इश्यू येत नाही. जर ट्रॉयल्या असतील तर मग कसं प्रॉपर भांडी सुकवावी लागतात आणि मगच ट्रॉयलीमध्ये ठेवावी लागतात, नाहीतर मग झुरळांचा खूप जास्त त्रास होतो. तर आता तुम्ही बघितलं की मी गॅस शेगडी छान व्यवस्थित घासून घेतली आणि किचन ओटा पण घासून घेतला. आता पाण्याने स्वच्छ मी धुवून काढते आहे. आता हे रोजचंच काम आहे. आज म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं मी कसं क्लिनिंग करते रात्रीचं किचन ओट्याचं आणि गॅस शेगडीचं. तर तेलाचे डाग वगैरे असतात, आपलं खरकटं सांडलेलं असतं आणि खूप कण वगैरे असे बारीक पिठाचे कशाचेही म्हणा आपण स्वयंपाक करताना पडलेलेच असतात. तर असं पाणी ओतून किचन ओटा छान असं क्लीन केला ना तर कोपऱ्यातली जी घाण असते तर ती पण निघून जाते आणि शेगडी पण एकदम छान क्लीन होते. तर मी तरी असाच किचन ओटा क्लीन करते, तुम्ही कसा करता मला कमेंटमध्ये सांगा. आणि याच्यामुळे काय होतं माहिती आहे, सकाळ सकाळी जेव्हा मी किचन ओटा आणि गॅस शेगडी बघते ना तेव्हा मग स्वयंपाकाचा सकाळ सकाळचा कंटाळा येत नाही आणि खूप प्रसन्न वाटतं, छान वाटतं. आणि किचन जेवढं स्वच्छ ठेवेल तेवढं चांगलंच आहे हेल्थच्या दृष्टीने. तर आता सगळं पाणी मी काढून घेतलं आहे वायफरच्या साहाय्याने. तर शेगडी जी आहे ती पण मी ओली ठेवत नाही, कपड्याने चांगलं पुसून घेते, तिला कोरडी करते, त्याच्यावरती पाणी ठेवत नाही बिलकुलसुद्धा. कारण रात्रभर तसंच जर पाणी ठेवलं तर उगाच म्हणजे कशातही बर्नरमध्ये ह्याच्यामध्ये पाणी जाऊ शकतं आणि त्याच्यामुळे मग मी पुसून वगैरे घेते. तर आता माझा किचन ओटा सगळा क्लीन करून झाला आहे आणि किचनमधली सगळी कामं पण झालेत. तर तुम्हाला मी किचन ओट्याचा एक फायनल लुक दाखवते की आता आपली शेगडी आणि किचन ओटा कसा दिसतोय ते. तर तुम्ही बघू शकता ही शेगडी एकदम चकचकीत झाली आहे, मस्त शाईन मारते आणि किचन ओटा पण बघू शकता. तर ह्या शेगडीला 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर 10 वर्ष पूर्ण झाली तरीसुद्धा तुम्ही बघू शकता काचेची शेगडी आहे आणि तरीसुद्धा किती व्यवस्थित आहे आणि क्लीन आहे ते तुम्ही बघू शकताय. तर व्यवस्थित आपण सगळ्या गोष्टी ठेवल्या, मेंटेन केल्या ना तर खूप जास्त वर्ष टिकतातसुद्धा. तर शेगडी काचेची असून 10 वर्ष टिकलेली आहे, पूर्ण झाले 10 वर्ष तिला. आणि किचन ओटासुद्धा बघा किती क्लीन दिसतो आहे. तर व्हिडिओ आवडला का नक्की सांगा. उद्या परत भेटेन, तोपर्यंत बाय बाय.